हॅलो, नमस्कार. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर आज मी बनवते पुरणपोळ्या. तर पुरणपोळ्या आज संक्रांत आहे ना, तर सकाळ सकाळी चालू केले मी आज पुरणपोळ्यासाठी. सगळं पहिलं उठलं उठलं आंघोळ वगैरे झाली, पुरण पण डाळ शिजवली, पुरण वाटून घेतलं. बघू शकता छानपैकी पुरण केले मी. पुरण वाटून वगैरे झालेलं आहे. आता कटाची आमटी बनवायची. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोड्या गप्पा पण होतील, आपण आमटी बनवूयात. तर थोडंसं पहिल्यांदा तेल ओतूया आपण टोपात आणि कटाची आमटी बनवायची आहे तर ना गॅस जरा फास्ट केला आहे मी. पहिल्यांदा आपल्याला हे जिरं आहे ना, जिरं बनवून घेते टाकून, थोडी मोहरी, कढीपत्ता, त्याच्यानंतर हे बारीक केलेलं वाटण आहे ना, आलं लसूण आणि ओलं खोबऱ्याचं हे टाकूयात. हळद पण टाकूयात 1 ते 1.5 चम्मच. थोडासा ना हिंग पण घालूयात. हे सगळे मसाले भाजून घेऊया. तर छान आपला मसाला भाजलेला आहे हा. आणि आमटीसाठी काय होतं, जास्त लागत नाही मसाला. लाल तिखट वापरूया आपण. आमटी जास्त बनवायची आहे आपल्याला. 3 चमच लाल तिखट घेतले, कारण ना एकदम आम्ही झणझणीत तिखट लागतं आम्हाला खायला. कटाची आमटी आहे तर एकदम लाल तिखट. थोडं चवीपुरतं आपण मीठ घालूया, 1 चम्मच. आणि सगळे मसाले भाजून घेऊया. तर बघू शकता आपले मसाले किती छान भाजलेले आहेत. तेल सुटेपर्यंत ना आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि हे डाळ शिजून घेतली ना, त्याचं पाणी आहे आमटीसाठी, मी तेच वापरते. तर बघा भरपूर आमटी बनवली आहे. थोडंसं पाणी आपण टाकूया त्यात.
तर त्याला एक उकळी आणूयात आपण. वरतून थोडी कोथिंबीर टाकूया. तर आपल्या आमटीला किती छान उकळी आली बघू शकता. वरतून ना कोथिंबीर घालणार आहे मी. थोडी मी वाटणात पण घेतलेली. कोथिंबीर वास छान आहे, त्याच्यामुळं आमटीला खूप छान वास सुटलेला आहे. छान अशी उकळी आलेली आहे आपल्या आमटीला. तर आज फौजी साहेबांच्या डब्यासाठी ना पुरणपोळ्याचा बेत केलं आहे, लवकरच केलं आहे, कारण साहेबांना आमटी आवडते म्हणून. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आहे ना. तर आज पुण्यात छान वातावरण आहे. रात्री थोडं ना पावसासारखं झालेलं, पण आता नाही आहे. छान मोसम आहे. तर चला, साहेबांचा डबा पण बनवायचा आहे आणि पुरणपोळ्या बनवायची. आमटी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवाराकडून. तर चला, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.